आदिवासी विभागाचे केंद्रबिंदू असलेल्या akole तालुक्यातील राजूरमध्ये डांगी जनावरांच्या व शेतीमालाच्या प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनात डांगी प्रजातीच्या वळूंची निवड तसेच मोठ्या प्रमाणात डांगी आणि देशी जनावरे शेतकरी बांधव विकण्यासाठी आणत असतात. राजूरच्या एका टेकडीवर या जनावरांची खरेदी विक्री पार पडते. या खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. हे प्रदर्शन राजूर ग्रामपंचायत आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात येते. डांगी वळू आणि बैलजोडीची निवड करून त्यांना बक्षीस व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येते. तसेच चॅम्पियन म्हणून निवडल्या जाणाऱ्या वळूस रोख रक्कम व सन्मानचिन्ह दिले जाते. या प्रदर्शनात समशेरपूरच्या संतोष सदगीर यांच्या बैलजोडीची उच्चांकी दोन लाख एकाहत्तर हजार रुपयांना विक्री झाली. नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील तात्याभाऊ चव्हाण यांनी या हरणे खिलार जातीच्या बैलाची खरेदी केली. या उरसासाठी रहाट, पाळणे, खेळण्याची दुकाने आणि मनोरंजनासाठी तमाशा अशी अनेक करमणुकीची साधने उपलब्ध असतात. या प्रदर्शनादरम्यान आदिवासी भागातील चाळीस गाव डांग्यांसह अनेक ठिकाणचे नागरिक लाखोंच्या संख्येने उपस्थित असतात. आज सुरू झालेल्या डांगी जनावरांच्या प्रदर्शनास akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, पंचायत समितीचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विकास धिदळे अशोक धिदळे, पशुधन अधिकारी डॉक्टर राम जाधव, राजूरच्या सरपंच पुष्पा निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य गोकुळ शेठ कानकाटे, राम लहामगे, अतुल पवार, राम बांगर, ओमकार नवाळी, सारिका वालझाडे, संगीता जाधव, संगीता मैड, सुप्रिया रोकडे, रोहिणी माळवे, संगीता मोहंडुळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी राजेंद्र वरपे आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात लाखो नागरिक उपस्थित राहत असून याही परिस्थितीत राजूर पोलीस ठाण्याचे एपीआय प्रवीण दात्रे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, राजूर.
नमस्कार. जवळजवळ दोन हजार एकवीस नंतर तीन वर्षानंतर भव्य दिव्य असं प्रदर्शन सरपंच पुष्पाताई निगळे आणि सर्व ग्रामपंचायतची जी सदस्य मंडळी आहेत यांच्या सगळ्या नियोजनातून हे प्रदर्शन भरते डांगी बैलांचं. हे प्रदर्शन महाराष्ट्रामध्ये जवळजवळ गाजलेलं प्रदर्शन आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डांगी बैलांचं जे किंवा जनावरांचं प्रदर्शन फक्त राजूरमध्येच महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं भरतं आणि काही कोट्यावधी रुपयाची उलाढाल ह्या जवळजवळ दोन चार दिवसात होते. ह्या वेळेचं वैशिष्ट्य सांगायचं तर दरवेळेला प्रदर्शन हे रविवार, सोमवार आणि मंगळवार ह्या तीन दिवसात भरलं जातं, पण जवळजवळ ह्या वेळेला शुक्रवारपासूनच हे प्रदर्शन भरलं गेलं आणि खूप मोठ्या संख्येनं इथं डांगी जनावरं आलेले आहेत. आता याच्यामध्ये बैलांचे नंबर काढले जाणार आहेत, जी डांगी गाई आहे तिचा नंबर काढले जाणार आहेत, वळूचा नंबर काढला जाणार आहे आणि त्याच्याबरोबर कृषीचे स्टॉल लागलेले आहेत. बाकी सगळ्या बालचमूंसाठी आणि तरुणांसाठी रहाट पाळणे भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत. आणि आज आणि उद्या मला वाटतं महाराष्ट्राची लोककला तमाशा हा असणार आहे. आणि विशेष म्हणजे मधल्या काही काळामध्ये तमाशावाल्यांना बऱ्याच ठिकाणी त्रास झाला, त्यामुळं अकोल्यात तमाशावाले यायला तयार नाही. परंतु सरपंच असतील किंवा बाकीचे त्यांचे सहकारी असतील किंवा ॲडव्होकेट दत्ता निगळे, आमचा रामभाऊ, बाकीचे आमचे राजूर विकास आघाडीचे सगळे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि दोन दिवसाचा तमाशा आलाय. खरं तर नवीन वर्ष सुरू होतं आहे दोन हजार चोवीस आणि राजूरकरांसाठी आणि तालुक्यासाठी ही पर्वणी आहे. तर ह्या निमित्तानं माझी एकच अपेक्षा आहे की सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी, सगळ्या स्टॉलला जे काही कृषीचे स्टॉल आहेत किंवा बाकीचे स्टॉल आहेत त्यांना भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा आनंद लुटावा. आणि एक सुंदर असं नियोजन ह्या सगळ्यांनी केलं. मनापासून मनापासून सगळ्या राजूरच्या ग्रामस्थांचं, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून राजूर विकास आघाडीचेही आमचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी आहेत, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आलेली सगळी मायबाप जनता, सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे. पोलीस प्रशासन सजग आहे. दारुडे कुठं सापडले तर उचलून न्यायचा कार्यक्रम होणार आहे, त्यांच्या नळ्या जोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. मटक्यावाले कुठं आढळले तर त्यांचा पण नळ्या जोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर त्यामुळं अवैध धंद्यावाल्यांनी कृपा करून प्रदर्शनामध्ये कुठं हैदोस घालायचा नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला तमाशा आहेत, त्या नाचणारे आपल्या माय बहिणी आहेत, म्हणजे तुमच्या आहेत का नाही पण मी माझ्या माय बहिणी समजतो. तर त्यांच्यामुळं कुणी खडे फेकणे, तमाशात त्रास देणं असा काही उद्योग केला तर त्याचा कायमचा बंदोबस्त, पंधरा दिवस तर जेलमधून सुटणार नाही अशी आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. त्यामुळं आमचे राजूरचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी प्रवीणजी दात्रे साहेब हे पण आहेत, त्यांचे सगळे सहकारी काम करताय आणि त्यांना सांगून ठेवलेलं आहे की कुणी जरी असला आणि या यात्रेत जर काही धिंगुडशा घालण्याचा प्रयत्न केला, काही हे बाकीचे हा आणि विशेष म्हणजे हा आमच्या ग्रामपंचायतनं ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी आणि सगळ्या गावांना ऐतिहासिक निर्णय घेतला की ह्या वेळेला बैलांसाठी पावती आकारलेली नाही. म्हणजे माझ्या अंदाजे ह्या राजूरच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालंय. आणि पाण्याची सुविधा आहे, शौचालयाची सुविधा आहे, सगळं जिथल्या तिथं सगळा कार्यक्रम आहे आणि तुम्ही पाहताय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. तर त्यामुळं एकदा तरी या दोन तीन दिवसात मंगळवारपर्यंत प्रदर्शन आहे. माझी विनंती राहील की एकदा येऊन या प्रदर्शनाला भेट घ्या.
या प्रदर्शनामध्ये आनंद लुटा, थोडीशी खरेदी करा, म्हणजे आलेल्या व्यापाऱ्यांनाही बरं वाटेल, दुकानदारांनाही बरं वाटेल. आणि परत एकदा आयोजकांचे, संयोजकांचे मनापासून आभार मानतो आणि तमाम मायबाप जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजूरच्या या प्रदर्शनाला गेली साठ ते पासष्ट वर्षाची अशी एक मोठी परंपरा राहिलेली आहे. सातत्याने राजूरचं हे प्रदर्शन भरत आलेलं आहे. मात्र एकोणीस नंतर आलेला कोरोना आणि त्यानंतरचा लंपी आजार ही चार वर्ष तीन ते चार वर्षे सोडता राजूरचे हे प्रदर्शन भव्य दिव्य असं प्रदर्शन झालेलं आहे. डांगी प्रदर्शन म्हणून या प्रदर्शनची ओळख असून रा राज्यभरातून या प्रदर्शनासाठी व्यापारी, शेतकरी या ठिकाणी जनावरे घेऊन खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. खरं तर माजी आमदार वैभवराव पिचड यांनी आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी या प्रदर्शनाचे स्वरूप वाढवण्यासाठी विशेष असे अनुदान दिल्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या प्रदर्शनाची वाटचाल होऊन आज राजूरचे हे प्रदर्शन राज्यस्तरीय प्रदर्शन म्हणून ओळखले जाते. डांगी गोसेवा संघाने या प्रदर्शनाची सुरुवात केली होती. यानंतर त्यांच्यानंतर राजूरचे हे प्रदर्शन ग्रामपंचायतने सुरू करण्याची एक परंपरा त्यांच्यानंतर त्यांच्यावर येऊन जबाबदारी येऊन पडली आणि तेव्हापासून ग्रामपंचायतने या प्रदर्शनामध्ये लक्ष घालून चांगल्या स्वरूपाचे एक राज्यस्तरीय प्रदर्शन खरं तर सुरू केले आहे. आज या ठिकाणी आपण बघतोय चार वर्षानंतर हे प्रदर्शन होत असल्याने या ठिकाणी मोठा उत्साह, मोठा मोठी जनावरं या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी खरेदी विक्री होऊन शेतकरी या प्रदर्शनातून आपल्या शेतीसाठी इथून जनावरे वगैरे खरेदी करतात आणि आपल्या कसा शेतीचा फायदा होईल या प्रदर्शनातून त्यांना मिळत असतो.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे हे डांगी व देशी जनावरांचे प्रदर्शन राजूर या ठिकाणी भरत असतं.
या ठिक
हे प्रदर्शन गेली पन्नास ते पंचावन्न वर्षापासून भरतं आणि ह्या प्रदर्शनात आदिवासी भागातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या उत्सुकतेने या प्रदर्शनाची वाट बघत असतात.
या ठिकाणी यादी उपलब्ध नसल्यामुळं दोन दातीचा गट आहे यानंतर निवडीसाठी. तर आदत नंतर दोन दातीची निवड होणार आहे. तरी ज्या पशुपालकांना मी आता यापूर्वी सांगितलं होतं चार दातीमध्ये, त्या पशुपालकांनी थोडंसं थांबायचं आहे आणि दोन दातीमध्ये सहभाग घेतलेले,
आणि हे प्रदर्शन भरवण्याचा मुख्य हेतू म्हणजे या भागामध्ये जे डांगी जनावरांची संख्या लोप पावत चाललेली त्याला प्रोत्साहन मिळावं आणि त्या दृष्टीने त्या जनावरांची वाढ व्हावी या दृष्टीने शेतकरी बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी हे आपण प्रदर्शन भरवत असतो.
दोन दातीमध्ये नऊ पशुपालकांनी सहभाग नोंदवला आहे. त्या पशुपालकांचे मी नाव या ठिकाणी वाचतोय. देवराम किसन कोकाटे माणिकनगर, भाऊका लक्ष्मण आडळ पिंपरणे, निलेश दत्तू आडळ पिंपरणे, काळू सिंधू लोटे वाराणसी, लक्ष्मण कचरू बोरसरे शमशेरपूर,
आणि त्या दृष्टीने मग या ठिकाणी जे प्रदर्शनात वळूंची निवड केली जाते त्या वळूला साधा पहिल्या पहिलं बक्षीस आहे चॅम्पियनचं अकरा हजार रुपये, उपचॅम्पियनचं पंधरा हजार रुपये, साडेसात हजार रुपये आणि मग त्याच्यानंतर परत प्रत्येक विभागात जे काही निवड होतात त्या एक दोन तीन चार प्रमाणे अशा या निवड होतात असतात.
निलेश दत्तू आडळ पिंपरखेडे तालुका akole, काळू सिंधू लोटे वाराणसी akole, लक्ष्मण कचरू बोरसरे शमशेरपूर.
आणि हे प्रदर्शन भरवण्यामागे या तालुक्याचे मा- माजी अ, मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी हे प्रदर्शन मोठ्या स्वरूपात व्हावं यासाठी कायम प्र प्रयत्नशील राहिलं आणि प्रत्येक विभागाला त्यांनी आदिवासी विकास विभागामधून त्यावेळेस सेपरेट बजेटमधून ह्या प्रदर्शनासाठी निधी दिला जातो. आत्ता आम्हाला पशुसंवर्धन विभाग आणि आदिवासी विक विकास विभाग यांच्याकडून अनुदान मिळतं आणि त्याच्या अनुदानावर व ग्रामपंचायतच्या सगळ्या नियोजनातून हे प्रदर्शन भरवलं जातं.
माझे नाव विशाल संतोष सदगीर. आम्ही समशेरपूरवरून आलेलो आहे. ही जोड कडदात करते, तांबडे मोरा किल्लार आहे आणि जोड सटाणा खानदेशमध्ये विकली गेलेली दोन लाख एकाहत्तर हजार रुपयाला.
काय बैलांची जात कोणती आहे, किती आदत दात किती,
सांगितलं ना.
काय कसा यंदा प्रतिसाद कसा वाटतोय?
यंदा प्रतिसाद चांगला वाटत आहे. दोन तीन वर्षापासून भरलेलं आहे प्रदर्शन, दोन तीन वर्षातून भरलं आहे, त्याच्यामुळं प्रतिसाद चांगला वाटत आहे.
तुम्ही कधीपासून प्रदर्शनात येता इथं?
प्रदर्शन जसं अं, कमीत कमी वीस वर्ष होत आले प्रदर्शनाला.
मग यंदाचं वातावरण कसं आहे, गिराईक आहे का?
हा गिराईक बाजार चालू आहे, जसं की चांगले बाजार चालू आहे.
हे बैल किती वर्षापासून सांभाळले तुम्ही?
हे बैल मी खरेदी केले होते महिन्यापूर्वी.
अच्छा, आणि आता कुणाला विकले,
हां, हे सटाण्याला विकलेले
किती किमतीला विकले?
दोन लाख एकाहत्तर हजार रुपयाला.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.